विनोद आगे ले रे.
लातूरकरांना ह्या न्यूजच्या माध्यमातून एक कळू इच्छितो की लातूरमध्ये जी कृत्रिमरित्या जी पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली, लातूर हा भौगोलिक दृष्ट्या पूर पूर येण्यासारखा भाग नाही, पण लातूरकरांना त्या मागच्या पावसामध्ये पूर झाल्याचा जो पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याच्या सर्वस्वी जबाबदार हे महानगरपालिका आहे. महानगरपालिकेच्या गलथान आणि ढिसाळ कारभार कारभारामुळे नागरिकांकडे लक्ष नसल्यामुळे या दहा पंधरा जे आता आपल्या या न्यूजच्या ह्याच्यामध्ये जे दहा पंधरा लोक दिसत आहेत त्यांच्या त्यांच्या घरामध्ये पाणी गेलेलं होतं. हे पाणी तिथं रस्ता नसल्यामुळं, तिथं नाले नाल्याची सोय नसल्यामुळं ह्यांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे. त्याचबरोबर ह्या नागरिकांना जे देशामध्ये आणि राज्यात आणि जिल्ह्यात आणि शहरामध्ये जे काही घरकुल आणि आवास योजनेच्या नावाखाली या सरकारचं उपाययोजना चालू आहेत त्या एकाचाही लाभ या नागरिकांना मिळालेला नाही. जर या नागरिकांना घरकुलांचा घरकुलचा लाभ मिळालेला असता, जर या नागरिकांच्या घरासमोर रस्ता आणि नाली झाली असती तर ह्यांच्या घरामध्ये पाणी येण्याचं कोणतंही कारण नसतं. हे जे लोक आहेत हे लातूर शहरामधील आपले सर्वसामान्य नागरिक आहेत, जे फक्त आपल्या हातावरील पोट कामाच्या माध्यमातून आपल्या हातावर पोट आहे ज्यांचं, असे हे नागरिक आहेत जे ज्यांचं कामाला गेल्याशिवाय ज्यांचं घर चालत नाहीत, अशा प्रकारचे लोक हे आहेत. तर मला या माध्यमातून, आपल्या न्यूजच्या माध्यमातून मला प्रशासनाला एक विनंती करायची आहे की हे फक्त दहा ते पंधरा लोक आहेत ज्यांच्या घरामध्ये दहा ते पंधरा वर्षापासून पाणी येते आणि तेच पाणी येऊन प्रशासन दरवेळेस त्यांचा पंचनामा करतंय आणि पंचनामा केला तरी ह्यांना त्या पंचनाम्यामधून ह्यांना नुकसान भरपाई आजपर्यंत मिळाली नाही.